नमस्कार मैत्रिणींनो, सखी कलेक्शन मराठी या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पफ स्लीव्हची बाही कशी बनवायची, त्याची डिझाईन कशी करायची हे दाखवणार आहे. सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. नवरीचे ब्लाऊज म्हणा किंवा एखादी काठपदर साडी आहे किंवा एखादी रेग्युलर साडी आहे, त्या साडींना जी पफ स्लीव्ज आपण शिवणार आहोत म्हणजे कट करून दाखवणार आहे मी, ती पफ स्लीव्ज खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. चला तर मग आता आपण काय करूयात, साध्या जशी आपल्याला बाही पाहिजे मापानुसार तेवढे आपल्या बाहीचं आपण पहिले माप टाकून घेऊयात. आता मी इथं दहा इंचाच्या बाहीचं माप टाकलेलं आहे बघा. त्यानंतर हिला कॅप हाईट टाकायची आहे आता तीन इंचाची. जशी रेग्युलर बाही कट करतो आपण सेम तशीच पहिले माप माप टाकून घ्यायचं. त्यानंतर आता इथं आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. तर दंडघेर पूर्ण दहा आहे तर त्याचा हाफ होतो पाच इंच, तर पाच इंचावर पहिले मार्किंग करून घ्यायची आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचं. आता इथं साडेआठ इंचाची छाती आहे म्हणून मी बाहीचं माप पण साडेआठ इंचावरच घेणार आहे. तर इथं आता मला काय करायचं आहे, जॉईंट बसवायचं आहे. तर हे मी नंतर जॉईंट बसवून घेणार आहे जेव्हा आपण पूर्ण कटिंग करून शिवायला घेतो तेव्हा. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, पफचं आपल्याला मार्किंग करायची आहे. इथं साडेतीन इंचावर मी मार्किंग केलेली आहे आणि असा बॉक्स करून आता तीन इंचावर बॉक्स केलेला आहे मी. आणि इथं आता आपल्याला काय करायचं आहे, जी ट्रेंडिंग बाही आहे म्हणजे पफ स्लीव्ज आहे तिची आता आपल्याला मार्किंग करायची आहे. तर आता इथं बघा कशा प्रकारे मी मार्किंग केलेली आहे. एकदम गोल आकारामध्ये जो बॉक्स बनवला होता त्यालाच मी मार्किंग केलेली आहे. आता हे आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करायचं आहे. चला तर मग चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता हा जॉईंट आता मी काय करणार आहे, इथं ॲड करणार आहे बघा. तर आता इथे शिलाई मार्जिनसाठी थोडा थोडा मी कपडा एक्स्ट्रा सोडलेला आहे, म्हणजे मार्किंगमध्ये जेवढा पाहिजे तेवढा नाही, जास्त घेतलेला आहे. तर हे नंतर शिवून आपण कटिंग करून घेणार आहोत. आता हे बघा, हे काठपदराचं ब्लाऊज आहे आणि जांभळ्या कलरचं ब्लाऊज असल्यामुळे खूप सुंदर दिसणार आहे ही पफ स्लीव्ज. तर हाच काठ आता मी परत जो ब्लाऊज पीस आहे काठपदराचा त्यालाच हा काठ मी लावणार आहे. तर आता हे दोन बाह्या म्हणजे चार भाग मी वेगवेगळे करून घेते, दोन बाह्य एक अस्तरचा आणि एक काठपदराचा. आता पहिले काय करूयात आपण, दोन्ही बाह्याला जॉईंट लावून घेऊयात व्यवस्थित. आता दुसऱ्या साईडला पण मला जॉईंट लावून घ्यायचा आहे. ह्या बाहीची डिझाईन खूप सारे खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. खूप साऱ्या बायकांनी आत्तापर्यंत माझ्याकडून तर शिवून घेतलेले आहेत. तुम्ही पण कधी शिवली का? शिवली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. आता हे काठपदर काठपदर साडी आहे तर याला पण काठ थोडासा कमी आहे, म्हणजे बाहीचा जो साईज आहे ती थोडीशी कमी आहे म्हणून मी याला पण जॉईंट लावून घेत आहे.
कारण परत आपल्याला इथं थोड्या थोड्या चून टाकायच्या आहेत, तर मग तेव्हा आपण कपडा कमी पडतो, म्हणून मी अशा प्रकारे बघा काट लावून घेतलेले आहे दोन्ही साईडला एक्स्ट्राचे. आणि आता काय करूयात, पहिले आपण ही बाही रेडी करून घेऊयात, म्हणजे तयार करून घेऊयात. खालची काठ आहे त्या काठानुसार पहिले आपण जोडून घेऊयात. आता हे जोडल्यानंतर याला काय करायचं आहे, आपल्याला एकदा दापटीप टाकायची आहे, कारण दापटीप टाकली ना का ब्लाऊजला किंवा बाहीला फिनिशिंग खूप छान येते, त्यामुळे दापटीप टाकायची. नंतर परतून एकदा आपल्याला शिलाई मारून मग अस्तरला जोडून घ्यायचा कपडा. आता ही दापटीप झाल्यानंतर आता मी पूर्ण अस्तर आणि एक शिलाई मारून घेते. आता ही पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे. आता काय करूयात आपण, दोन्ही भाग एक एकामेकांना जोडून घेऊयात आणि एक मध्य काढून घेऊयात. आता मध्य काढल्यानंतर बघा आता इथं आपण तीन तीन चुन्या टाकून पफ तयार करून घेणार आहोत. तर चुन्या कशा टाकायच्या बघा, दोन्ही साईडला वगळत्या चुन्या टाकायच्या, म्हणजे एका साईडला प पलीकडून टाकली तर दुसऱ्या साईडला अलीकडच्या साईडला अशा आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. आता इथं पण तीन चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. जो मध्य काढलेला होता त्याच्या साईडला तीन चुन्या आणि पलीकडच्या साईडला तीन चुन्या, अशा सहा चुन्याचा आपल्याला हे पफ बनवून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे मी पफ बनवून घेतलाय. बघा दोन्ही एकसारखा भाग आला का बघून घ्यायचा. आता काय करूयात आपण, आता जोडायला घेऊयात ही बाही. हे बघा हा मी ब्लाऊजचा भाग तयार करून घेतलेला होता. आता याचं शोल्डर पाहिजे तेवढं मी मोजून घेते, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं मापानुसार तुम्ही मोजू शकता. आणि आता जो मध्य काढलेला आहे त्या मध्य मध्ये आपल्याला शोल्डरवरती ठेवायचा आहे, बरोबर मध्य शोल्डरवरती ठेवायचा आणि ही बाही जोडायला घ्यायची. आता बघा दोन्ही साईडची बाही एकसारखी आली का ते बघून घ्यायची. आता काय करायचं, आता दुसरी साईड आपल्याला काय करायची, उलट साईडला ठेवून दुसऱ्या साईडने जोडायला घ्यायची. आता इथं थोडंसं हळूवार जोडायचं, म्हणजे एखादी चुनी वगैरे येऊ नये किंवा कपडा थोडासा आतमध्ये अडक अडकल्या जाऊ नये म्हणून. तर अशा प्रकारे मी आता हे बाही आणि हे पफ तयार करून ही स्लीव्स तयार केलेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.